बाई वानखेडे, मी ठरवलं होतं की जाऊ देत आता, ही चांगल्या माणसांच्या संगतीत गेलेली आहे, चांगल्या कार्य करत आहे, आपण हिच्या नावावर व्हिडिओ बनवायचं, विषय सोडून द्यावा. पण नाही, तू सुधारणारी नाहीस. अगं बाई, दिवसभर एवढं मरमर केलं, हां, उपाशी पोटी मरमर केलं, बरं ते तू स्वतःसाठी नाही तर केलं कुणासाठी? तर ह्या जी लहान लहान पुरी आहेत त्यांना वेश्या व्यवसायात अडकवलं जातंय, तर त्या पुरींची सुटका व्हावी म्हणून, मुक्तता व्हावी म्हणून उपाशी पोटी स्वतःच्या जीवाची नाही पर्वा करता रात्री बारापर्यंत मरमर केलं, हॉटेल बंद झाले म्हणून चहा टोसवर अख्खा दिवस काढला ग. आणि थोड्यासाठी तू हागलीसच हागलीसच. आणि तू काय म्हणती की आमच्या नावानं भुंकणाऱ्या रिकाम्या बाया जरा याच या आमच्यासोबत. बाई, तू त्यांना मध्ये नको घेऊ, स्वातीताईला, अर्चनाताईला तुझ्या पर्सनल कुटाण्यामध्ये नको घेऊ. मी ह्याच्या आधी पण सांगितलंय, त्या हिरा आहेत, त्या कधीच कुणावर विनाकारण बोलत नाहीत, कधीच कुणाला विनाकारण टार्गेट करत नाहीत. जर चुकीचं असेल तर त्या गोष्टीलाच चुकीचं म्हणण्याची ते हिंमत ठेवतात. आणि वाटलं होतं तू हिरेच्या संगतीत राहिलीस तुला पण चमक येईल, पण सगळं व्यवस्थित करतील, तू थोड्यासाठी हागून बसती ग. आणि तू त्यांच्या नावं तुझ्या पर्सनल ह्याच्यात नको मिसळू. त्यांना कोणच काही बोलत नाही, कारण त्यांचं कार्य तसं आहे. लोकांकडं त्यांचं कौतुक करायला शब्द कमी पडतील असं त्यांचं कार्य आहे, पण तुझं कार्य तसं नाही. म्हणून ना तू वैयक्तिक तुझं फक्त बोल की माझ्या नावानं, आणि ज्या बायका तुझ्या नावानं विनाकारण भुंकतात तू त्यांचं नाव घे डायरेक्ट. कारण मी पण तुझ्या नावानं बोलते, पण मी तुझ्या नावानं विनाकारण नाही तर जरांगे पाटलांसाठी बोलते. कारण मी दोन दोन तीन दिवसाखाली व्हिडिओ पाहिला होता स्पष्ट मत लाईव्हला, जुनाच व्हिडिओ होता, पण जाऊ देत म्हटलं, नाही जुना नाही नवीनच होता, तर नाही दोन्ही पण चॅनलला होता. तर त्याच्यामध्ये तू काय बोलली होती, थंबनेल काय ठेवलं होतं की हाक्या एक्स वाय हाक्या का काहीतरी, झेड वाय हाक्या आणि जरांग्या जातीवाद केला तर चड्डी काढून मारू. हा का बाई? आता हाकेचं मला माहित नाही, पण जरांगे पाटलांनी कुठं जातीवाद केला, काय जातीवाद केला? खरी जातीवादी तर तू आहेस. जर जरांगे पाटलांनी जातीवाद केला असता तर त्या मुंडेताईंचा ऐक, मुंडेताईंचे ऐक शब्द जरांगे पाटलांमुळं मुख्यमंत्री साहेबांची सुद्धा भेट घडवून दिली. आणि मुंडेताईंवर जो अन्याय झालाय, त्यांच्या मिस्टरांना मिस्टरांची हत्या करून त्यांचं मांस आठ दिवस दाखवण्यासाठी वल्ल्या कपडे ठेवलं होतं. काय वाटलं असेल त्या मुंडेताईंना, काय वाटलं असेल त्या आईला, काय वाटलं असेल त्या लेकरांना? त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळवून देण्यासाठी आज जरांगे पाटील संघर्ष करत आहेत.
ज्ञानेश्वरी मुंडेताई त्यांच्यावर जो अन्याय झालाय, त्यांच्या कुटुंबावर अन्याय झालाय, त्या अन्यायासाठी जरांगे पाटील संघर्ष करत आहेत. मग ज्ञानेश्वरी मुंडेताई कुठल्या कास्टच्या आहेत? वंजारी. मग जर जरांगे पाटील जातीभेद केला असता ना तर आज त्यांच्यासाठी जरांगे पाटील झटले नसते, त्यांच्यासाठी प्रयत्न केला नसता त्यांना न्याय मिळावा म्हणून. आणि स्वतः ज्ञानेश्वरी मुंडेताई ह्या सांगत आहेत, सोशल मीडियावर भरपूर व्हिडिओ माझ्या पण अकाउंटला मी टाकलेला आहे की स्वतः सांगत आहेत. आणि त्या स्वतः जरांगे पाटलांकडे जा विनंती केली जाऊन की मी आत्ता इतके महिने झाले तरी सुद्धा कुणी मला न्याय द्यायला पुढं आलेलं नाही, तर पाटील मला फक्त तुम्ही न्याय मिळवून देऊ शकताय. ज्ञानेश्वरी मुंडेताईंनी पाटलांकडे धाव घेतली आणि पाटील त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज झटत आहेत. मंत्री साहेबांची भेट घालून दिलेली आहे. आठ दहा दिवस मुंडेताई मंत्री साहेबांना भेटण्यासाठी झटत होत्या, पण भेट झाली नाही. पण जरांगे पाटलांनी दोन दिवसात त्यांची भेट घालून दिली. आणि तू काय सांगती? मग ते मराठ्याच्या नव्हत्या, त्या वंजारी समाजाच्या आहेत, तरी सुद्धा जरांगे पाटील त्यांच्यासाठी प्रयत्न करत आहेत. जरांगे पाटील जातीभेद करत नाहीत. संतोष भैया देशमुख यांच्यासाठी प्रयत्न केले. सोमनाथ वाघमारे हे बौद्ध समाजाचे होते ना, त्यांना जे पोलीस स्टेशनमध्ये त्या म्हणजे आतमध्ये असताना सुद्धा त्यांच्या रिपोर्टमधून असं कळलं की त्यांना मारहाण होऊन त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या कुटुंबाला न्याय न्याय मिळावा म्हणून सुद्धा जरांगे पाटील झटत होते बरं का. मग तू कसं काय त्यांना म्हणू शकती की झेड वाय हाक्या आणि जरांगे पाटील नाही, जरानंग्या जर जातीभेद केला तर चड्डी काढून, तुला फक्त चड्ड्या काढायला जमतं बाई, तुला दुसरं काही जमतच नाही. आणि तू सुधारणारीतली नाहीसच. तुला त्या जरांगे पाटलांचा खाल्ल्याशिवाय तू काय म्हणती की मोकार बाया आणि मोक्कार बाया माझ्या नावानं भुंकतात तर आमच्यासोबत येऊन बघा. तू स्वतःला समाजसेविका म्हणती, तुझ्यावर भुंकणाऱ्या बाया समाजसेविका नाहीता. तू समाजाचं कार्य करती कर ना. आणि तुझ्यावर तू कमी तू कमी जणांवर भुंकती का? एकही अशी महिला सोडली नाही, एकही राजकारणी सोडला नाही, फक्त एका पक्षातले लोक सोडले तर त्यांच्या नावानं भुंकता भुंकता भुंकता. मग एवढं संतोष भैया देशमुखांची हत्या झाली, त्यांच्या कुटुंबावर अन्याय झाल्या, तू तिथं ना भेट द्यायला गेली नाही, त्या कुटुंबाचं सांत्वन करायला गेली नाही ना, काहीच नाही. त्यावेळेला तू अण्णाच्या साईडकडून बोलत होतीस की काय पुरावे आहेत, कसे आहेत. बरं, तो विषय तिथं संपला. सोमनाथ दादावर एवढा अत्याचार झाला, त्यांच्या कुटुंबावर एवढा अत्याचार झाला. अरे त्यांच्या कुटुंबाला मुख्यमंत्री साहेब पैसे देत होते तरी सुद्धा ती कुटुंब म्हटलं आम्हाला पैसे नको आहेत, आम्हाला न्याय हवाय.
तिथं तू गेली नाहीस. गेली का तू त्यांच्या कुटुंबाला भेट द्यायला किंवा दोन शब्द त्यांना सांत्वन करायला? नाही, कारण तुला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. जातीवाद पसरवायचा आहे तुला फक्त. आत्ताही ज्ञानेश्वरीताई मुंडे एवढं त्यांच्या मिस्टरांची हत्या केलेले, एवढे कुठाने झाले, तू गेली तिथं? तू बोलली तिच्यावर दो दोन शब्द तरी त्या कुटुंबाविषयी? नाही. तू जातीभेद करत नाही ना? मग ज्ञानेश्वरीताई मुंडेचं जे कुटुंबाचा आता सध्या त्यांच्या कुटुंबावर अन्याय झालाय, त्यांच्या मिस्टरांची हत्या झाली, का तुला सगळ्या गोष्टी बोलायला वेळ असू शकतो त्या जरांगे पाटलांवर, पण ह्यांच्यावर दोन गोष्टी बोलायला तुला वेळ नाही. आणि तू काय सांगते की जरांगे पाटील जातीभेद करतात? आणि मग जेव्हा तू चुकीचं व्यक्त होती जरांगे पाटलांवर आणि त्याला मी विरोध केला की तू डायरेक्ट की माझ्यावर भुंकणारे बायका माझ्यासोबत, ए सभा नको करू तू ह्या गोष्टीची. आम्ही पण करतोय, समाजकार्य करतोय, पण आम्ही स्वतःला समाजसेविका मी म्हणून घेत नाही. परवाचं उदाहरण सांगते, घरी जात होते मी, माझी गाडी बंद पडली, मी लोकलनं घरी जायला निघाले. जेव्हा मी लोकलनं घरी जायला निघाले तर मी पुढचा व्हिडिओ टाकतेच तो अलाउसिंग करताना तिथल्या महिलेनं शिवाजी लोणावळा गाडी असं म्हटली, एक वेळा म्हटली, दोन वेळा म्हटली, सगळे लोक येत जात होते, पण कुणी हिंमत नाही केली की तिथं जाऊन ही अशी अशी चुकी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत, त्यांचं नाव तुम्ही इज्जतीत घ्या किंवा व्यवस्थित घ्या असं सांगायची. आता पुणे म्हणजे काय लय मुंबई नाही की बाबा तिथं मराठी भाषा चालत नाही. अरे शिवरायांचे सगळे मावळे इथं आपण मिळून कामं करतोय, तरी सुद्धा कुणाला असं वाटलं नाही की आपल्या राजांचं नाव चुकीच्या प्रकारे घेत आहेत, कुणी हिंमत नाही केली. पण मी स्वतः ठेशन मास्टरकडे गेले आणि त्यांना सांगितलं की दादा हे जे अलाउसिंग होतंय ना ते चुकीचं होतंय, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव इज्जतीत घ्या. ठीक आहे, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज म्हणले नाही तरी चालेल, पण शिवाजी नगर लोणावळा गाडी असं तरी म्हणायला सांगा. आता त्या दादांनी लगेच समजले आणि बिचाऱ्यांनी ह्याच्यावर लगेच लगेच विचार केला आणि पटकन फोन करून सांगितलं की तुमचं म्हणजे चुकीचं अलाउसिंग होते म्हणून, आणि लगेच सुधारणा केली. त्याचा पुढचा व्हिडिओ टाकते मी. करतोय जिथं चुकीचं दिसल ना तिथं आम्ही पण कार्य करतोय, पण तुझ्यासारखं आम्ही हे करतोय या आमच्यासोबत, आम्ही ते करतोय या आमच्यासोबत. अरे स्वतःचं कौतुक आम्ही स्वतः कधी नाही करत, स्वतःचं कौतुक चार माणसांनी करायला पाहिजे की बाबा खरंच चांगलं काम करते म्हणून. इतकंच नाही, गौरी गणपती गर्दीचे ठिकाणं असले ना तर आम्ही तिथं रक्षणासाठी जातोय, कारण आम्ही पण पोलीस मित्र म्हणून काम करतोय ना, त्यामुळं आम्ही पण रात्री एक एक पर्यंत जेव्हा मिरवणुकी असतात, हे काही असतं ना, त्यावेळेला आम्हाला फोन येतात, जातोय आम्ही पण. पण आम्ही असं नाही म्हणत तू एवढं जरांगे पाटलांवर ह्याच्यावर त्याच्यावर भुंकत होती तेव्हा मी कधीच नाही म्हणले की बाई घरामध्ये बसून भुंकती, बघ आम्ही रस्त्यावर इतके कामं करतोय, ये तू आमचं काम करायला, ये तू आमच्यासोबत काम करायला. नाही सांगितलं आम्ही मोठेपणा.
आणि इतकंच नाही बाई, तू तर हद्दच पार केली ती. हा, आत्ता पण बघ, मी ऑफिसमध्येच व्हिडिओ करते, माझ्या कामावरच करते. तू माझ्या मालकाला विचारायला नाही, तू जो मला ॲड्रेस दे आणि मी धमकी नाही, मी काय तुला ही कर, ए मला मारायची तुझ्या बुडात ताकद आहे का तू? आणि तुझ्या धमकीला मी घाबरणारी आहे का? कारण मी कुठलंच चुकीचं करत नाही, चुकीचं बोलत नाही. त्यामुळं ना तुझ्या नावानं विनाकारण कोण बाया भुंकतात त्याचं नाव घेऊन बोल. मी वैचारिक बोलते, वैचारिक, कारण जरांगे पाटलांचं कार्यच तसं आहे. त्यामुळं आम्ही त्यांच्यासाठी बोलतोय, नाहीतर तुझ्या पर्सनल. आणि राहिला प्रश्न, तू मला एक त्या दिवशी सांगितलं होतं की स्वातीताई तुझं उत्तर द्यायला बांधील नाहीत, तर तुझ्या माहितीसाठी सांगते, तुम्ही तुमच्या घरचे कामं करत नव्हतेत, तुम्ही हे समाजासाठी कामं करत होते. कुठल्या तरी मुलीवर, लहान मुलीवर अन्याय होत होते. आणि हे जे आळंदीतलं प्रकार होता ना, म्हणजे तुला लय माहिती आहे म्हणते ना संविधानाची, म्हणून आज तुला सांगायले, हा जे आळंदीतला प्रकार होत होता ना, त्या प्रकारामध्ये वेश्या व्यवसायात ज्या काही मुली पकडल्या होत्या, तू म्हणली ना बांधील नाहीत, ज्या काही मुली पकडल्या होत्या त्या ग्रुपच्या अध्यक्षा ह्या स्वातीताई होत्या. आणि जी तू फोटो ठेवला होतास ना, फोटो, तो फोटो त्यामध्ये पकडलेल्या मुलीचा नव्हताच. त्या मुलीनं तुला कमेंट केली म्हणून तो फोटो ठेवला होताच. आणि एक सामान्य प्रत्येक नागरिकाला अधिकार असतो, जर तुझ्या पर्सनल लाईफमधलं काय तू ठेवलं असतंच किंवा थंबनेल टाकलं असतं तर विचारायचा अधिकार नव्हता किंवा बांधीलही कुणी नसतं. पण हे ग्रुपनं जे पकडलं गेलं होतं, त्या पकडल्या गेल्यामध्ये ही मुलगी नसताना सुद्धा तू ते ठेवला होतास फोटो. आणि तू नाव काय दिलतस की आळंदीमध्ये पकडली गेली. मग पकडत असताना स्वातीताई त्या ग्रुपच्या अध्यक्ष होत्या. मग खरंच ती मुलगी त्या ग्रुपमधली आहे का ही विचारायचा अधिकार मलाच नाही तर प्रत्येक नागरिकाला संविधानानं दिलेला आहे. त्यासाठी तुला गरज आहे संविधान वाचण्याची, त्यासाठी बरं का. त्यामुळं ना कायदे कानून आधी जाणून घे. फक्त बडबड बडबड करून आपल्याला लय माहिती आहे हा अर्थ होत नसतो. त्यामुळं ना तुला जे काही तुझ्यावर भुंकायला आम्ही तुझ्यासारख्या रिकाम टेकड्या बाया नाहीत तुझ्यावर भुंकायला. आम्हाला नवरे आहेत, आम्हाला कामं आहेत.
तू माझ्यावर भुंकणाऱ्या रिकाम्या बाया माय, आणि तू सगळेवर भुंकत राहिली तेव्हा तुझ्या नाकात काय येसन होती का तुला बांधून घातलं होतं? म्हणून तुला सांगते बाई, तू राहिलेले जुने व्हिडिओ त्या पाटलांच्या नावावर टाकून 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 आणखीन बी भुंकत राहते की, आणि तू आम्हाला शिकवती. त्यामुळं ना तुला ज्याचा प्रॉब्लेम आहे, माझा पण असू दे, डायरेक्ट नाव घे, डायरेक्ट नाव घेऊन बोल. ही असं रिकाम्या बाईक आणि रिकाम्या, आम्ही रिकाम्या नाही, सगळ्या दुनियाला माहिती आहे की तू किती बांधलेली आहेस ती. त्यामुळं ना, आणि स्वातीताई आणि अर्चनाताई ती जी ग्रुप आहे ना तो हिरा आहे, त्यांच्यातली चमक जरा तुझ्यात उतरू दे आणि आम्हाला म्हणू नको, वैयक्तिक बोल. तुला त्यांना कुणीही काही म्हणत नाही, कारण त्यांचं कर्तृत्व खूप महान आहे. आबाळा एवढं त्यांचं कर्तृत्व आहे आणि त्यांनी कधी बोलून नाही दाखवत तुझ्यासारखं, कारण त्यांची जी चमक आहे ना, हिऱ्याची चमक स्वतः दिसत असती. काचाला दाखवावं लागतंय की मी खरंच हिरा आहे, मी खरंच हिरा आहे, पण ती स्पष्ट होत नाही बरं का. खरंच काच हिरा कधीच बनत नसतो, काच हा काचच.